सो हा व्ह्यू मोस्ट इम्पॉर्टंट हरिहरेश्वरचा आहे. इथनं क्रॉस करून इथून पूर्ण प्रदक्षिणा घालतो आणि इथे वॉटर स्पोर्ट्स असतात. कोकणातली फेमस सोलकढी. <clears throat> नमस्कार मित्रांनो, मी विवेक गायकवाड तुमचं स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, हरिहरेश्वरचा प्लॅन आहे. सो लास्ट टाइम पण आम्ही व्हिजिट केलेलं. सो आता परत व्हिजिट करतो फॅमिलीसोबत. आता आम्ही मी, रिंकिता, कोमल, पप्पा, रि मम्मी आणि चैतू चाललो आम्ही सर्वजण. सो निघायचं होतं लवकर पण लेट झालं. ठीक आहे, ओके. फॅमिली आता थोडं डिले होणारच. अराउंड एट थर्टी झाले. सो चॅनलमध्ये नवीन असला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी इंस्टाग्रामवरती पण आहे mumbaikokan करून. हा माझा इंस्टाग्राम I D, तिथे तुम्ही मला फॉलो करू शकता. सो निघूया, रेडी झाले सर्वजण. सर्वजण रेडी आहेत. ते पप्पा, रियार्थ, कोमल, रिंकिता, चैतू आणि मम्मी जण हरिहरेश्वरात निघालोय. आणि आधी आम्ही ते बोटी बोटीने जेटीने क्रॉस करणार आहे आणि नंतर मग Harihareshwar. So on the way आपण सर्व मेमरीज कॅप्चर करत जाऊया. आम्ही जेटीमध्ये अराईव्ह झालोय. गेट्स आहेत आणि इकडनं पूर्ण रोड आहे, बीच. आम्हाला तिकडे त्या टोकाला जायचं आहे आणि तिकडे ड्रॉप होणार आणि नंतर मग तिकडनं आम्हाला असं बाय रोडनी तिथपर्यंत पोचायला लागेल.
हा मंदिराचा परिसर आहे आणि ते मंदिर मस्त ते सर्व लोक बसायला आहे. इथे harihareshwar मंदिर आहे आणि तिथे कालभैरव मंदिर, दोन वेगळे. पहिले आपण कालभैरवचं दर्शन करायचं आणि नंतर मग harihareshwar मंदिरचं दर्शन करून मग साईडला यायचं, बाहेर यायचं. आणि इकडे बीच. सो इकडे आपण नंतर जाऊया, आधी इकडनं आपण एंट्री करूया. चल इथून आता मी मेन चढाईची सुरुवात करतोय. प्रदक्षिणा मार्ग. सो इकडून स्टेअरकेसने आता चढायचं आहे. थोडंसंच आहे, पण ऊन असेल ना तर थोडं हे होतं, डिफिकल्ट होतं चढायला. आणि समजा भरती असेल तर मग आम्हाला परत तेवढं जेवढं चढणार पुढे जाऊन चढायला लागेल तेवढं उतरायला लागेल. आणि हे मंदिरचा परिसर आहे. सो असा परिसर आहे. इथून स्टेअरकेसने असं वरती चढायचं, डोंगरातून आपल्याला उतरायचं आहे. पाठून हे दोघे जण येत आहेत, कॅप काउबॉय कॅप घालून. सो हा व्ह्यू मोस्ट इम्पॉर्टंट हरिहरेश्वरचा आहे. इथनं मस्त आहे की हा व्ह्यू आहे दोन डोंगरांच्या मधून.
आपल्या बाणकोटच्या किल्ल्यावरून पण दिसतं.
आपल्याला इथून आता खाली उतरायचं आहे.
नाही तर हे वरती चढायचं अजून पण रस्ता नसेल तर. कोटी आहे ना, पाणी खाली गेलंय, नाही तर इथपर्यंत एंट्री आहे ना
सो असं उतरून स्टेअरकेस आहे.
तिथपर्यंत पाणी होतं, तू तिथे जाऊ शकतो.
सो फायनली आम्ही खाली उतरलोय.
सुरेन काका सोबत आलेलो तेव्हा त्या बाजूला दगडावर आहे तुझी माझ्याकडे ते वाली फोटो लेफ्टला इकडे.
हां हां इथे डॉल्फिन पण बघायला भेटतं. Let see, अगर डॉल्फिन भेटलं बघायला तर ठीक आहे. आहे का रिंग्या जायला? सो हे आमचं प हरिहरेश्वरला भरती. आता इकडनं असं फिरून जायला रस्ता आहे. आता तिकडनं बघूया, अगर पाणी नसेल तर जाऊ. हे पुढे सरक. आणि हे असं परिसर परिसर आता आम्ही इथून निघतोय. लाटा येत आहेत. सो आम्ही आता लाटांना क्रॉस करून इथून पूर्ण प्रदक्षिणा घालतोय. इकडनं आम्ही आता आलो असं फिरून. नाश्त्यामध्ये आम्ही वडा, रस्सा वडा घेतलाय, वडा आणि मेंदू वडा आणि दोन मिसळ यायचे बाकी आहेत. हा पार्किंग एरिया आहे, सो तुम्ही ते पार्क करू शकता, नो इश्यूज. मोठी पार्किंग आहे.
फिफ्टी रुपीज पार्किंग चार्जेस आहेत. हरिहरेश्वर नंतर आम्ही आता shrivardhan बीच आलो. हरिहरेश्वरपासून अराउंड ट्वेंटी ट्वेंटी वन किलोमीटर्सवरती हाफ अन आवरचा डिस्टन्स रस्ता आहे आणि रस्ता एकदम मस्त आहे, क्लीन आहे. पटकन तुम्ही येऊ शकता हरिहरेश्वर बीचला. ते संध्याकाळी आलं तर मस्त वाटेल. आणि आता पण हे साईडला सर्व हे लावलंय, तुम्ही इथे वॉक अँड ऑल करू शकतो. आणि हे पूर्ण असं मस्त की बनवलंय. हे बघा, shrivardhan करून लिहिलंय, मस्त नीट आणि क्लीन केलंय. हे असं मस्त की स्टँड सारखं आहे आणि इथे वॉटर स्पोर्ट्स असतात. इथे पूर्ण तिकडे बीच पर्यंत तुम्ही असं फिरून येऊ शकता. सो आता आम्ही निघतो इकडनं. मस्त प्लेस आहे इथे बसायला. इव्हनिंगला आलात तर खूप मस्त वाटेल. अजून हे थोडं ऊन आहे रखरखीत. सो इकडनं आता आपण बॅक टू टाउन. तर ऑन the way तिथे एक गाडी उभी केलेली, तिथून आता निघूया. काला खातात, गोळे खातात.
मीठ पाहिजे.
सो ओमकार हॉटेल आहे. सो इकडे बोललात बोलतात की इकडे फूड चांगला भेटतं. सो आपण टेस्ट करून बघूया कसं आहे करून, नंतर मी तुम्हाला रिव्ह्यू देतो.
खाली तुला देते. गोंडी करायचं आणि ते खायचं.
व्हेज थालीमध्ये मोमोज आहे, कोकणातली फेमस सोलकढी.
अननस आहे दोन आहेत. कशाला आता उद्या ह्याला मागे ते.
ओमकार हॉटेल आहे करून shrivardhan बीचला. सो इथे तुम्ही इथे व्हिजिट करू शकता. फूड पण चांगलं आहे, तुम्ही बघितलं असेल आता.
गप्पा गोष्टी चालू आहेत. त्याला जागा नाही मध्ये ते बसलाय मध्ये चिंगरून.
तो कशाला बसला लेडीज मध्ये येऊन?
परिसर पण चांगला आहे आणि याच्याबरोबर हायवेलाच आहे. Shrivardhan beach around three kilometres आहे, थ्री टू फोर किलोमीटर्स. आणि इकडे मस्त जेवण होतं, आवडलं आम्हाला. जेटीने आता परत रिटर्न जातोय. तिकडे आपल्याला जायचं आहे. तिकडनं नंतर मग आपल्याला असं होऊन आपल्याला तिकडे वरती चढायचं आहे. सो फायनली आपण आपल्या घरी आलो आहोत. आजचा दिवस पूर्ण बिझी होता आणि दोन स्पॉट केले आपण, shrivardhan बीच आणि harihareshwar. सो तुम्हाला तिकडची काही माहिती पाहिजे असेल इन ॲडव्हान्समध्ये तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता किंवा इंस्टाग्रामला पिन करू शकता. हा माझा इंस्टाग्राम I D आहे, तिथे मी फॉलो करू शकता. व्हिडिओ आवडला असेल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्कीच करा. आणि चॅनलमध्ये नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. सपोर्ट करा, जेणेकरून मी असेच तुमच्याकडे कोकणातले या इतर ट्रॅव्हलचे व्हिडिओज तुम्हाला घेऊन येईन. आणि माझा काश्मीर टूरचा व्हिडिओ नसेल बघितला तर नक्कीच बघा. आता by the end of the video मी तुम्हाला प्लेलिस्ट शेअर करीन. सो पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, see ya, take care, Jai Hind, Jai Maharashtra.